काय बोलायचं हे कळत नाहीये, शब्द फुटत नाहीये, कारण आपण ज्या कठीण परिस्थितीत लढलेला आहात आणि जिंकलेलाच आहात, याचे आभार मानायला मी आलेलो आहे. सगळे आपल्या कर्जतचे जे नागरिक आहेत, जे मतदार आहेत, त्यांचे आभार तर मानायचेच आहेत, पण सर्व आपल्या पदाधिकाऱ्यांचं देखील अभिनंदन करायला मी खास इथे आलेलो आहे. मला उद्धव साहेबांनी पाठवलेलं आहे. मला आठवतं जेव्हा गद्दारी झाली आणि 50 खोके जेव्हा 50 खोके एकदम ओके झालं होतं, तेव्हा वातावरण असं होतं की आपल्या पक्षाचं काय होणार, आपला पक्ष राहणार की नाही राहणार, किती लोक जातात, किती लोक थांबतात, असं सगळं चित्र निर्माण केलं होतं. आणि त्यावेळी मला उद्धव साहेबांनी आम्हाला सर्वांना, स्थानिक सगळे नेते आपले असतील, सचिन भाऊ असेल, मी असेल, किशोर साहेबांनी आम्हाला सगळ्यांना सांगितलेलं की बाहेर पडा, आपण जे आपल्या 2.5 वर्षाच्या महाविकास आघाडीच्या काळात काम केलेलं आहे ते अभिमान वाटण्यासारखं काम केलेलं आहे. जनतेला भेटला, जनतेचा आशीर्वाद घेतला. आणि मला आठवतं तेव्हा ज्यावेळी पहिल्या 5-6 सभा झाल्या होत्या, त्याच्यातून बाहेरची मुंबई बाहेरची पहिली सभा ही आपल्या कर्जतमध्येच झाली होती. तेव्हा जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत, गद्दार गँगचे नेते मिंदे, ते सुरतवरनं गुवाहाटीला पळत होते आणि त्याच दिवशी बरोबर आपली इथे सभा झाली होती. आणि जे वातावरण होतं त्याच दिवशी, मी घरी जाऊन उद्धव साहेबांना सांगितलं, बरं माझ्यासोबत त्या दिवशी संजय दीना पाटील होते, ते आता खासदार झाले. आणि हे जे वातावरण होतं, मी उद्धव साहेबांना सांगितलं होतं की घाबरायची गरज नाही, आणि ते तर कोण घाबरतच नाही, उद्धव साहेब तर मुळात घाबरतच नाही, पण लोक आपल्या सोबत आहेत, महाराष्ट्र आपल्या सोबत आहे, कारण जे आपण काम करून दाखवलेलं आहे त्यासाठी महाराष्ट्राची जनता का देशाची जनता देखील आपल्या सोबत आहे. आणि कालच शंकराचार्यजी जे घरी आले होते, उद्धव साहेबांनी आम्हाला सर्वांना आशीर्वाद दिले. काल त्यांचं दर्शन घेतलं आणि आज माझ्या विठोबाचं दर्शन घ्यायला म्हणजे जनता जनार्दनाचं दर्शन घ्यायला मी बाहेर पडलेलो आहे. हीच आपली वारी आहे, महाराष्ट्र स्वाभिमानाची आहे. आणि काल देखील त्यांनी सांगितलं होतं, मला वाटतं बाहेर प्रेसमध्ये सांगितलं आणि आम्हाला पण सांगितलं, आमच्यासोबत जे तिथे काही नेते मंडळी होते त्यांना देखील सांगितलं की धर्मात सर्वात मोठं पाप हा विश्वासघाताचं पाप असतं. याच्यापेक्षा दुसरं मोठं कुठलंही पाप नाही. आणि जो विश्वासघात करतो तो मुळात हिंदूच नाही. आणि म्हणून कालचं स्टेटमेंट जे आहे त्यांचं, कदाचित त्यांनी धर्माचार्य म्हणून सांगितलं ना, त्यांनी ते काही राजकारणात जात नाहीत, राजकारणावर बोलत नाही, पण ते मातोश्रीला ह्या कारणासाठी आले कारण वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंबद्दल असलेलं त्यांचं प्रेम आणि आदर आणि उद्धवजी जे करत आहे ते म्हणजे खरं हिंदुत्व, ते सर्वांना सोबत घेऊन चालणारं हिंदुत्व आहे. घर पेटवणारं नाही तर घरात चूल पेटवणारं हिंदुत्व जे आहे.
त्यांनाच आशीर्वाद द्यायला मी घरी आलो. हे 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 आशीर्वाद फार महत्वाचे आहेत, कारण आज बघा तुम्ही, जेव्हा त्यांनी सांगितलेलं आहे जे खरं आहे, त्यांनी तेच सांगितलं की मी राजकारणात बोलत नाही, पण धर्माचार्य म्हणून बोलायचं झालं तर धर्मात विश्वासघाताशिवाय कुठचाही मोठा पाप नाही. हे पाप या गद्दारांनी केलेलं आहे आणि त्यांना धडा आपण लोकसभेत शिकवलेला आहे आणि पुन्हा एकदा विधानसभेत त्यांना शिकवायचा म्हणजे शिकवायचा.